तुम्ही या साईडला बघू शकता हे जे कलेक्शन आहे केवढं आहे, म्हणजे की इतकं जास्त कलेक्शन तुम्ही पण ठेवू शकता दुकानात. कारण की काय असतं, जेवढी व्हरायटीज आपल्याकडे जास्त असली तेवढं कस्टमरांना दाखवताना आपल्याला स्वतःला इंटरेस्ट होतो. म्हणजे की असं वाटतं की कस्टमरला दाखवतच राहायचं, कंटिन्यू आपण कस्टमरला जे प्रॉडक्ट आहे ते दाखवतच राहायचं. कारण या ठिकाणी तुम्हाला फक्त त्रेसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये बॉटम वेअरचं कलेक्शन मिळतं. फक्त बॉटम वेअरचं जर एवढं कलेक्शन आहे तर तुम्ही इमॅजिन करा की Ajmera Fashion मध्ये कपड्यांची टोटल व्हरायटीज आहे आणि रॅन्डमली प्रत्येक सेक्शन वेगवेगळे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेमकं तसंच एक कलेक्शन दाखवणार आहे, ते म्हणजे की बॉटम वेअरचं. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी तुम्हाला फक्त त्रेसष्ट रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये बॉटम वेअरचं कलेक्शन असतं. म्हणजे की असं नाहीये की सीझन वाईजच कलेक्शन पूर्ण भरगच्च असतं का, ऑफ सीझन असेल किंवा सीझन असेल तरीही कलेक्शन या ठिकाणी असे भरगच्च असतात. कारण तुम्हालाही तुमच्या दुकानात असे कलेक्शन ठेवायचे जेणेकरून कस्टमर दाखवता दाखवता आपण नाही पण कस्टमर थकले पाहिजे. कारण की या ठिकाणी तुम्हाला खूप सुंदर बॉटम वेअरचं कलेक्शन मिळतं, अगदी छान. त्यामध्ये आपण दुसरे कलेक्शन बघणार आहोत. व्हाईट कलर आहे तो तुम्हाला प्रॉपर दिसणार नाही, आपण मल्टी कलरचा आपण पॅन्टचा कॉन्सेप्ट बघूया. अगदी सॉफ्ट आणि सुंदर बघू शकता. फोर वे तुम्हाला ही पॅन्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. मटेरियल पण एकदम छान आहे. यामध्ये तुम्हाला पॉकेट सुद्धा दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता. पॉकेट्स पण यामध्ये तुम्हाला मिळणार आहे आणि यामध्ये तुम्हाला कलर आहे, डिझाईन्स आहे, भरपूर मिळून जातात. कारण की कस्टमरांची डिमांड तेवढी असते एका कलरमध्ये, एका डिझाईन्स मध्ये आणि पॅटर्न्स त्यांना भरपूर लागत असतात. बघा, ज्या महिला किंवा ज्या मुली आपल्या पद्धतीने बॉटम वेअर मध्ये जसं प्लाझो कंटिन्यू वेअर करतात, त्यानंतर पॅन्ट आहे, त्यानंतर तुम्ही लेगिन्स, जेगिन्स या हे जे कलेक्शन आहे रेग्युलर वाले आहेत आणि बॉटम वेअर मध्ये डेली आपल्याला मॅचिंग साठी लागत असतं. त्याचप्रमाणे आपण दुसरं बघणार आहोत प्लाझोचं खूप सुंदर black and white colour combination मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि कसं असतं ना, बॉटम वेअरच नाही तर जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायामध्ये सर्व ज्या गोष्टी आहेत, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, त्यामध्ये पॅटर्न्स असेल, डिझाईन्स असेल किंवा जी रेंज आहे ती सुद्धा तुम्हाला मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरं कलेक्शन बघणार आहोत. खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये छानपैकी जे आहे क्रश मटेरियल मध्ये तुम्हाला हा प्लाझो मिळून जाणार आहे. आणि या प्लाझोवरून मला अशी एक गोष्ट आठवली की प्लाझोची जर तुम्हाला जे पॅटर्न्स आहेत, जे प्रकार आहेत वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये बघायचे असेल तरी तुम्हाला या ठिकाणी प्रकार बघायला मिळतात. जसं तुम्ही हे क्रश मटेरियल मध्ये बघितलं, दुसरं मी स्टार्टिंगला पहिले दाखवलं ते सुद्धा तुम्ही बघू शकता लाइनिंग मध्ये आहे आणि एकदम स्टार्टिंग वाला जे व्हाईट कलरचं दाखवलं होतं त्यामध्ये व्हाईट प्रॉपर होतं. त्यानंतर अजून दुसरं बघूया, त्यामध्ये प्लेनचं आहे वाटतं, हो प्लेन मध्ये आहे आणि खूपच सुंदर तुम्हाला हा प्लाझोचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. या ठिकाणी व्हरायटीज खूप सारी आहे आणि जे कलेक्शन आहे त्यामध्ये सुद्धा तुम्ही फक्त प्लाझोच नाही तर तुम्हाला बॉटम वेअर मध्ये स-, अ, जे आहे ना प्लाझोच्या व्यतिरिक्त छोट्या प्लाझो मध्ये, छोट्या घेऱ्यामध्ये जर प्लाझो हवा असेल तर ते पण मिळणार आहे. शॉर्टली असं सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे की जर तुम्हाला प्लाझो मध्ये प्रकार हवे असेल तर तुम्ही प्लाझो मध्ये प्रकार ठेवू शकता. जर तुम्हाला बॉटमच्या सोबत लेगिन्स आहे ना, लेगिन्सचे, अ, जे प्रकार आहे ते सुद्धा तुम्ही आपल्या दुकानात ठेवा. जसं तुम्ही हे बघू शकता प्लाझो मध्ये हा एक कलेक्शन आहे ज्यामध्ये पॉकेट्स आहे आणि खूपच सुंदर तुम्हाला हा क्रश मटेरियल मध्ये प्लाझो मिळून जाणार आहे. सात आठ दहाचं सेट असं त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन जे आहे ते पर्चेसिंग करायचं असतं. जसं तुम्ही हे कलेक्शन बघू शकता कॉटन मध्ये आहे आणि प्लेन कॉन्सेप्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. हे सर्व जे प्लाझो आहेत ना सर्व वेगवेगळ्या प्रकारचे आहे आणि वेगवेगळ्या क्वालिटीचे आहे. फक्त तुम्हाला बल्क वाईज घ्यायचे एवढं लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे डमी असेल तर डमीला तुम्ही असं वेअर करून तुम्ही जे कस्टमर येणार आहे त्यांना थोडं डिस्प्ले असलं तर बेस्ट असतं, कारण की थोडंसं चांगलं दिसतं. मग महिला म्हणतात की हेच आम्हाला हवंय आणि याच्यामध्ये अजून डिझाईन्स आहे, कलर्स आहे, अशा जर डिमांड करत असतात तर तुम्ही जर तुमच्याकडे डमी असेल तर बेस्ट आहे व्यवसाय वाढवण्यासाठी. तर नक्कीच एकदा भेट द्या अजमेरा फॅशनला. आणि मेन तर म्हणजे जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याची अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.